या मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार सन्माननीय संदेशभाई पारकर यांच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित असलेले कुडाळ मालवणचे लोकप्रिय आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, सन्माननीय उपरकर, सन्माननीय गौरीशंकर खोत, सन्माननीय आता ज्यांचं आगमन झालं ते सन्माननीय शरद कोळी
आणि उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, उद्याच्या 20 तारीखला होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य उमेदवार विरुद्ध घराणेशाही अशा उमेदवाराची या ठिकाणी निवडणूक होऊ घातलेली आहे. अत्यंत ही निवडणूक अटीतटीची होणार आहे आणि निश्चितच मला वाटतं या ठिकाणी कुडाळ मालवणचे आमदार वैभवजी नाईक सुद्धा आहेत. दोनच मतदारसंघाची आपण जर तुलना केली, कणकवली मतदारसंघ आणि कुडाळ मतदारसंघ, तर कुडाळमध्ये ज्या पद्धतीने वैभवजी नाईक यांनी सर्वसामान्य जनतेमध्ये आपलं स्थान निर्माण केलेलं आहे, विकास कसा असावा याचा कोणता आदर्श मॉडेल असेल तर कुडाळ मालवणचा मतदारसंघ. सन्माननीय वैभवजी नाईक यांच्याकडे कोणतीही सिक्युरिटी नाही आहे, बॉडीगार्ड नाही आहेत किंवा बाउन्सर पण नाही आहेत. आणि उलट कणकवली मतदारसंघामध्ये सामान्य जनता इथल्या आमदाराजवळ सुद्धा जायला फार कार्यकर्त्यांची सांगतायत. एकंदरीत देवगड तालुक्यामध्ये विचार केला व कणकवली असेल, मालवण असेल, याही तालुक्यांचा विचार केला तर गेले 30 ते 35 वर्ष भारतीय जनता पक्षाचे ज्या ठिकाणी आमदार आहेत, आज देवगडच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडू शकलेला नाहीये. या भागाची धरणं जी आहेत, नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल जर आपल्याला पाहायचं असेल तर कणकवली तालुक्यातील 22 किलोमीटर वरती जे नरडवे गाव आहे, या नरडवे गावामध्ये नितेश राणे यांचं विकासाचं मॉडेल आपल्याला पाहता येईल. आजही त्या ठिकाणी डांबरीकरण झालेलं नाहीये. त्या ज्या गावामध्ये 1500 कोटीचा धरण प्रकल्प होतोय त्या ठिकाणी साधा आज पिण्याचं पाणी मिळत नाही, पिण्याच्या पाण्याची टंचाई आहे. नितेश राणेंनी जे जे प्रकल्प आणले, स्वतः आणू नये, शासकीय योजनेतून आणू नये, ते ते प्रकल्प आज या मतदारसंघामध्ये बंद पडलेले आहेत. आज देवगडचा आंबा असेल, कणकवली वैभववाडीमधील आंबा बागायतदार असतील किंवा काजू बागायतदार असतील, पूर्णपणे आज या ठिकाणी अडचणीत आलेले आहेत. आज आंबा आणि काजू विम्याच्या संदर्भात ज्या काही अडचणी होत आहेत किंवा विमा कंपनीची काही फसवणूक करते आहे, या फसवणुकीमध्ये इथल्या आमदाराचा कुठेही लक्ष नाही आहे.
त्यांचा एकच लक्ष यामध्ये जो असेल की जी जी कामं या मतदारसंघात ठेकेदाराला दिली जात आहेत त्या ठेकेदारांकडनं कमिशन घेणं हा एक कलमी कार्यक्रम इथल्या आमदाराचा आहे. मला माझ्या माहितीप्रमाणे आज बावडा घाट ज्याला नॅशनल हायवेचा दर्जा आहे, जवळजवळ 11 महिने बंद आहे. मला वाटतं हे एक कलमी कार्यक्रम त्यांचा आहे की रस्ता बंद आहे. ह्या मतदारसंघामधील एक जरी रस्ता नितेश राणे यांनी खड्डेमुक्त असा रस्ता त्यांनी अर्धा किलोमीटरचा दाखवण्याचं काम केलं तर निश्चित आम्ही त्याचा या ठिकाणी सत्कार करू. एकही रस्ता ग्रामीण भागातील आज या ठिकाणी खड्डेमुक्त ते या ठिकाणी करू शकलेले नाही आहेत. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. या मतदारसंघामध्ये फक्त टीका टिप्पणी करणं आणि सांगणं की मशिदीवरचे भोंगे उतरले पाहिजे. जनतेचं म्हणणं असं आहे की यांचा 10 वाजता जो मशिदी यांचा भोंगा जो चालू होतो, संजय राजाराम राऊत असा जो चालू होतो, तो पहिला यांचा भोंगा यांनी बंद करावा. इथल्या जनतेला विकास कसा करणार, फक्त टीका टिप्पणी करण्याचं काम जे आहे ते त्यांनी बंद करावं आणि ते बंद स्वतःहून करत नाही म्हणून उद्याच्या 20 नोव्हेंबरला इथली जनता त्यांचा या ठिकाणी असलेला भोंगा बंद केल्याशिवाय राहणार नाही आहे. आमचे उमेदवार या ठिकाणी संदेश पारकर यांच्यावरती वेगवेगळ्या प्रकारची टीका करतायत. काही त्यांनी डमी उमेदवार उभे केलेले आहेत, डमी उमेदवाराच्या खांद्यावर बंदूक ठेवून ते टीका करतायत. आणि कालच त्यांची प्रेस वाचली मी की संदेश पारकर यांचं मी कर्ज भरलं. मला वाटतं जर संदेश पारकरांचा कर्ज भरणारा माणूस या जिल्ह्यातील 7,500 दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2 कोटी 78 लाख रुपये थकीत का ठेवले आहेत हे नितेश राणेंनी जाहीर करावं आणि उद्याच्या 18 नोव्हेंबरच्या आत त्यांनी या दूध उत्पादक शेतकऱ्यांचे 2 कोटी 78 लाख रुपये भरावे आणि नंतर त्यांनी इतरांची जी काही कर्ज आहे त्या परतफेडीवरती त्यांनी दावा करावं किंवा टीका करावी. आणि म्हणून उद्या त्यांनी 18 नोव्हेंबरच्या आधी दुधाचे पैसे द्यावेत आणि नंतरच त्यांनी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे मतं मागण्याचा प्रयत्न करावा अशी मी विनंती करतोय. आणि जिल्ह्यातील या मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी सांघिकपणे काम करून सन्माननीय संदेशभाई पारकर यांना या ठिकाणी आपण प्रचंड मताधिक्याने निवडून देऊया एवढी मी आपल्याला विनंती करून या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.